नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या शृंखलेतील कवी सुरेश शेठ लिखित शब्दझुला या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, सध्या निवडणुकीचं वारं जोरात वाहतंय. या निमित्ताने ऐकूयात आजची रचना उमेदवार. एक उमेदवार घरी आला, म्हणाला, ओळखले का मला? पाच वर्षापूर्वी भेटलो होतो, मत मागायला आलो होतो. मतदार बोलला, बसका राव, आम्ही तुम्हाला चांगलेच ओळखले. दूरदर्शन अन वर्तमानपत्रातून तुमचे घोटाळे चमकून राहिले. स्कूटरची झाली या सेडन गाडी, झोपडीची आता उंच उंच माडी. दागिन्यांनी मढवलीये तुमची बॉडी, पांघरलीये अंगावर गेंड्याची कातडी. सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी गावगुंड तुम्ही पोषीत असता, राजकारणात जळवा बनून जनतेचे रक्त शोषित बसता. अहो, सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी गावगुंड तुम्ही पोषीत असता, राजकारणात जळवा बनून जनतेचे रक्त शोषित बसता. राजकारणात जळवा बनून जनतेचे रक्त शोषित बसता, जनतेचे रक्त शोषित बसता.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द, सूर, ताल, लय, गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.